तर इथे आता प्रश्न पहा, 0, 2, 3, 4, 5 या अंकांचा वापर करून जास्तीत जास्त किती तीन अंकी संख्या तयार होतील? पहा, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी असा एक प्रश्न घेतलेला होता, पण त्यामध्ये शून्यापासून संख्या तयार होत नव्हती. आता इथे शून्य टाकलेला आहे. आता इथे पहा काय करायचं आहे, एकूण अंक किती आहेत, तर एकूण अंक इथे 5 आहेत. आता आपल्याला संख्या 3 अंकी विचारलेली आहे. आता 0 हा शतक स्थानी घेऊन कोणतीही संख्या तयार होत नाही, त्यामुळे आपण काय करणार आहोत, ह्या 5 अंकांमधून 1 वजा करणार आहोत, म्हणजे इथे आले 4. आता इथे संख्या किती अंकी बनवायची आहे, तर 3 अंकी आहे, ती इथे लिहित आहे मी पहा. आता 1 वजा केलेला आहे म्हणजे 4 अंकाची संख्या राहते, त्यामुळे इथे आपण आधी 4 लिहिणार आहोत. त्यानंतर एकूण अंक 5 आहे, 5 गुणिले 5. आता इथे 3च वेळेस का क्रिया केलेली आहे, तर इथे 3 अंकी संख्या विचारलेली आहे, त्यामुळे इथे 3 वेळेस गुणाकार केलेला आहे. तुम्हाला इथे 4-5 वेळेस विचारला असेल तर त्याप्रमाणे तुम्ही गुणाकार वाढवू शकता. आता इथे गुणाकार पहा, 4 पंचे 20 आणि 20 पाचे 100, म्हणजे इथे 3 अंकी संख्या किती तयार होतील, तर 100.